गेल्या काही महिन्यांपासून अचानकपणे पनवेल तसेच नवीन पनवेल भागातील वाहतूक शाखेची टोईंग व्हॅन सेवा बंद करण्यात आली होती. त्यामुळे शिस्तीला लागलेले वाहन चालक पुन्हा बेशिस्त झाले होते व कोणीही कशाही पद्धतीनं आपली वाहने रस्त्यावर उभी करत होती. याचा प्रामुख्यानं सकाळी आणि संध्याकाळी नोकरी धंद्यानिमित्त घराबाहेर पडणाऱ्या चाकरमान्यांना मोठा त्रास होत होता. या संदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा पुन्हा टोईंग व्हॅन सुरू करण्यासंदर्भात मागणी करण्यात येत होती. याबाबत अनेकांनी संबंधित वाहतूक शाखेबरोबर पत्रव्यवहार करून पुन्हा शिस्त लावणारी टोईंग व्हॅन सुरू करा अशी मागणी केली होती. या मागणीनुसार व आगामी सण, सुट्ट्या, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आजपासून टोईंग व्हॅन सेवा सुरू झाली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा बेशिस्त वाहन चालकांना शिस्तीचे धडे मिळणार आहेत. या टोईंग व्हॅनचे पनवेल आणि नवीन पनवेलकरांनी स्वागत केलं आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.